सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्व पितृ अमावस्या 2 ऑक्टोबर 2024 बुधवार रोजी आलेली आहे. सर्व पितृ अमावस्येला भाद्रपद अमावस्येला सुरुवात होणार आहे. 1 ऑक्टोबर 2024 मंगळवार रोजी रात्री 9:38 सुरुवात होईल अमावस्येला आणि अमावस्या समाप्ती मध्यरात्री 12:18 ही अमावस्या समाप्ती होणार आहे. म्हणजे भाद्रपद अमावस्या संपेल आणि त्यावेळेपासून आश्विन शुक्ल प्रतिपदेला सुरुवात होणार आहे. तर या दिवशी बऱ्याच लोकांकडून तुम्ही ऐकलं असेल की या दिवशी कंकणाकृती सूर्यग्रहण आलेलं आहे. म्हणजे सर्व पितृ अमावस्या आणि त्या सूर्यग्रहणसुद्धा. तर तुम्ही कॅलेंडरमध्ये वगैरे बघितलंच असेल, हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही, म्हणून याचा कसलाही परिणाम आपल्यावर होणार नाही आणि कुठले नियम वेद पाळायची सुद्धा गरज नाही. मग तुम्हाला कळलंच असेल की सर्व पितृ अमावस्येला कुठलाही ग्रहणाचा दोष आपल्याला लागणार नाही आणि कुठलेही नियम आपल्याला पाळायची गरज नाही आहे. आपल्याला जे काही म्हणजे कर्तव्य करायचं आहे आपल्या पूर्वजांसाठी, जी काही सेवा करायची आहे आपल्या पूर्वजांसाठी, ती आपण अगदी बिनधास्तपणे करू शकतो. सूर्यग्रहणाचा कुठलाही दोष, नियम, वेद पाळायची गरज नाही. तर महिलांनो, सर्व पितृ अमावस्या लवकर उठायचं आहे या दिवशी आणि प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायचं आहे खडं मीठ. महिलांनो, आपल्याला ताणतणाव असतो, घरात कामं असतात 24 तास आणि नकारात्मकता आपल्या मनात किंवा आजूबाजू जर तुम्हाला जाणवत असेल, तुमच्या मुलांना सारखं आजारपण येत असेल, पतिदेव थकलेले सारखे दिसत असतील तुम्हाला, ताणतणाव असेल त्यांना, तर मी म्हणेल सर्व पितृ अमावस्येलाच काय, प्रत्येक अमावस्येला खडं मीठ टाकून आंघोळ करायची आहे. थोडंसं खडं मीठ टाका, आंघोळ करा. मुलांच्या पाण्यात सुद्धा खडं मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, सर्व मैत्रिणींनी फरशी पुसताना, सर्व महिलांनी सर्व पितृ अमावस्येला फरशी पुसताना सुद्धा त्यात थोडंसं खडं मीठ या 5 वस्तू नक्की टाका. नावाला सुद्धा तुमचा घरात कुठला पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, नकारात्मकता असेल, तुमचं घर छान आहे आणि कोणी पण येऊन बघून गेलं की लगेच तुमच्या घरात जर वाईट साईट काही होत असेल, म्हणजे नजरबाधा, ही नजरबाधा खूप वाईट असते. मग अशा वेळेस आपण महिलांनी जर उपाय केले आपल्या घरात, तर आपल्या घरादाराला कधीच कुणाची नजरदृष्ट लागणार नाही. आणि ही नजरदृष्ट काढण्याचा एकमेव दिवस असतो महिन्यातला हा अमावस्येचा दिवस खूप खास असतो.
तर अमावस्या वाईट नसते, उलट आपल्या घरादाराची, आपल्या लेकराबाळांची इडापिडा दूर करण्यासाठीचा दिवस आणि लक्ष्मीला घरात घेण्याचा आणि अखंड वास करण्याचा दिवस कोणता असेल तर तो अमावस्या असते. आणि या सर्व पितृ अमावस्येला तुम्हाला वाटत असेल तुमच्या घरात नकारात्मकता, वाटू द्या किंवा नका वाटू द्या, पण फरशी पुसताना या 5 वस्तू नक्की टाका. लवकर उठा या दिवशी मी म्हणेल, आणि थोडंसं पाणी घ्यायचं, म्हणजे तुम्ही फरशी पुसायला जेवढं पाणी घ्याल तेवढं घ्या, त्यात चमचाभर खडं मीठ टाकायचं, खडं मीठच टाकायचं आहे. थोडासा कापूर घ्या, बारीक कांडून घ्या, थोडंसं गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल आणि थोडीशी चिमूटभर हळद. कळालं असेल, खडं मीठ, कापूर, गोमूत्र, गंगाजल नसेल तर जाऊ द्या, मी म्हणेल गंगाजलची बाटली एखादी घेऊन या आणि नक्की टाका. गुलाबजल माता लक्ष्मीला या वासाने आपल्या घरात खेचून आणेल म्हणून गुलाबजल सुद्धा टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी हळद. या 4-5 वस्तू पाण्यात टाका आणि छान असा काना कोपरा पुसून टाकायचा आहे. मेड येत असेल, बाई येत असेल, तिच्या पाण्यात तुम्ही स्वतःच्या हाताने टाकून दिलं तरी चालेल, पण एक दिवस तुम्ही स्वतःच्या हाताने तुमच्या घराची फरशी पुसून तर बघा, काय काय चमत्कारिक बदल तुम्हालाच दिसून येतील. अगदी साधा सोपा उपाय आहे, पण 100% सांगते नकारात्मकता दूर होणार म्हणजे होणार. तुम्हाला लगेच चांगले अनुभव यायला लागतील. आजारपण असेल दूर होईल, नकारात्मकता असेल दूर होईल. तर आता आपल्याला सर्व पितरीला हे झालं आपल्या सकाळच्या गोष्टी. आणि नंतर सकाळी फरशी वगैरे पुसल्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्याला महिलांनो हळदीचं लेपन अवश्य करायचं आहे. तुम्ही दार, मुख्य दार तुम्ही पुसत असाल तर मी म्हणेल नक्की पुसा, की कारण आपल्याला दुसऱ्या दिवशी नवरात्रीला सुद्धा मुख्य दार पुसायचं आहे आणि काही गोष्टी आपल्या मुख्य दारात सुद्धा करायच्या आहे. आता तुम्हाला जर या दिवशी पण पुसता आलं नक्की पुसा आणि हळदी कुंकू ओलं करून आपल्या मुख्य दारावर सुद्धा सर्व पितृ अमावस्येला एक स्वस्तिक काढा, आजूबाजू 2 रेषा ओढा. आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन आपल्याला करायचंच आहे. दुसऱ्या दिवशी नवरात्रीला पण करायचं आहे आणि सर्व पितृ अमावस्येला सुद्धा महिलांनो, सर्व महिलांनी आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. छान हळदी कुंकू वाहून दोन्ही टायमाला देवी लक्ष्मीचं स्वागत करायला आपल्या उंबरठ्याची पूजा करून दोन्ही टायमाला दिवे अवश्य लावायचं आहे. थोडीशी रांगोळी काढायची. पितृदेव आपल्या पितृलोकात परत जाणार आहे, त्यांचे सुद्धा आपल्याला पाठवणी करायची आहे. मग या सर्व वस्तू गोष्टी आपल्याला आनंदाने करून त्यांना पाठवणी करायची आहे. या दिवशी आंघोळीनंतर सूर्यनारायणाला पाण्यात थोडीशी काळी तीळ टाकायची आणि सूर्यदेवांना, सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. महिलांनी करा, पुरुषांनी करा, विद्यार्थ्यांनी करा, कुणी पण करा, पण सूर्यनारायणाला अर्घ सगळ्यांनी द्यायचा आहे. जल अर्पण करायचं आहे, पण काळी तीळ टाकून अर्पण करायचं आहे.
त्याचबरोबर महिलांनो, या दिवशी आपल्याला पितृदेवांना खाऊ पिऊ घालून तृप्त करायचं आहे. तुम्ही पितृपक्षात तुमच्या पितरांची तिथी केलेली असेल किंवा नसेल, त्यांना जेवू घातलेलं असेल किंवा नसेल, तरी पण सर्वांनी सर्व पितृ अमावस्येला आपल्या पितृदेवांना खाऊ पिऊ घालून तृप्त करून आनंदाने त्यांची पाठवणी पितृलोकात करायची आहे. तर महिलांनो, वरण भात भाजी पोळी तुम्ही जे रोजचं जेवण बनवता ते बनवायचं आहे आणि खास नैवेद्य म्हणजे तांदळाची खीर. हो, तर तांदळाची खीर खूप महत्त्वाची आहे. पितृपक्षात तांदळाच्या खिरीला खूप महत्त्व आहे आणि सर्व पितृ अमावस्येला तर प्रत्येकाने थोडी का होईना तांदळाची खीर ही बनवायलाच पाहिजे. पहिला नैवेद्य तुम्हाला काढायचा आहे आपल्या देवांना, देवघरात देवांना सुद्धा नैवेद्य दाखवा. दुसरा नैवेद्य काढायचा आहे गाईला एखादी चपाती किंवा पुरी घ्यायची, त्यावर गोड खीर ठेवायची आणि तो नैवेद्य स्वतःच्या हाताने गाईला खाऊ घालायचा आहे. तुमच्या घरातील गेलेली कोणी सवाशीण स्त्री असेल तिला मुक्तता मिळेल, शांतता मिळेल आणि तिचा भरभरून आशीर्वाद मिळेल आणि सर्व पितर तुमच्यावर अगदी प्रसन्न होतील, कायम तुमच्या घराची भरभराटी होईल, मुलांची प्रगती होईल. म्हणून सर्वांनी गाईला नक्की गोड खीर, तांदळाचीच खीर, तांदळाची खीर आणि तुम्ही चपातीत ठेवली ती खीर आणि स्वतःच्या हाताने ती चपाती, खीर आणि चपाती किंवा खीर आणि पुरी गाईला नक्की खाऊ घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला कावळ्याला सुद्धा नैवेद्य काढायचा आहे. तुम्ही जे जेवण बनवलेलं असेल एखाद्या चपातीवर किंवा 2 चपात्या घ्या लहान लहान आणि त्यावर सर्व जेवण काढून दक्षिण दिशेकडं तुम्ही टॅरिस असेल तुमचं, गच्ची असेल, बाल्कनी असेल किंवा झाड असेल समोर घराच्या दाराबाहेर हा नैवेद्य नक्की ठेवा. बाल्कनीत वगैरे ठेवला तरी चालेल. दक्षिण दिशेकडं तो नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. पितरांना प्रार्थना करायची आहे. या पितृपक्षात आमच्याकडनं काही चुकलं माकलं असेल, तुमच्या सेवेत काही राहून गेलेलं असेल तर हा नैवेद्य ग्रहण करा आणि आपल्या घराला, आपल्या लेकरा बाळांना नक्कीच भरभरून आशीर्वाद द्या. क्षमा याचना मागून घ्या आणि तो नैवेद्य कावळ्याला खाऊ घालायचा आहे. दुपारी 12 वाजेच्या आत, जर 12 ते 12:30 वाजेच्या आत आपल्याला हे घास, गाईला घास, देवांना नैवेद्य, कावळ्याला घास हे सर्व आपल्याला करायचं आहे. तर ते आपल्याला 12 ते 12:30, अगदी थोडा वेळ झाला महिलांनो तर 1 वाजेच्या आत तरी तुम्हाला हे सर्व नैवेद्य घास खाऊ घालायचे आहे. कावळ्याला, गाईला, देवांना जे नैवेद्य दाखवाल तुम्ही ते स्वतः तुम्ही सगळ्यांनी घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खाल्लं, एखाद्याने ताट घेऊन घेतलं, देवांचं काही हरकत नाही. त्याचबरोबर आता आपल्याला सर्व पित्रीला सर्वांनी आपल्या पितरांना आघारी द्यायची आहे. तर आघारी कशी करायची, तर एखादा लोखंडी तवा किंवा कढाई असेल जुनी झालेली, त्यात तुम्हाला शेणी गाईची शेणी घ्यायची एक, त्याचे 4-5 तुकडे करून घ्यायचे आणि ते तव्यात ठेवायचे नीट. त्याखाली सुद्धा 1-2 कापराच्या वड्या ठेवा, त्या शेणीवर सुद्धा 1-2 कापराच्या वड्या ठेवा आणि तुमच्याकडं नारळाच्या करवंट्या वगैरे असतील त्या ठेवल्या तरी चालेल. आणि तुम्हाला अग्नी प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही लाकडं वगैरे नका वापरू या आगारीला, तुम्ही या शेणीने आणि तुम्ही नारळाच्या करवंटीने आगारी केली तरी काही हरकत नाही. तर त्या अग्नी प्रज्वलित केल्यानंतर त्या अग्नीत तुम्हाला तूप टाकायचं आहे, तेल वगैरे टाकू नका, तुपानेच आगारी करायची असते. आगारी प्रज्वलित करताना तूप आणि कापराचाच उपयोग करायचा आहे. आणि तुम्ही जो पितरांसाठी नैवेद्य काढून ठेवला असेल, कावळ्याला वेगळा नैवेद्य असतो, घास असतो आणि पितृदेवांना आगारी जेव्हा देतो तो घास वेगळा असतो. पितरांच्या फोटोसमोर जो तुम्ही नैवेद्य ठेवला असेल तोच आपल्याला आगारीत टाकायचा आहे. तर काय करायचं, घरातल्या मुख्य व्यक्तीने, महिलांनी जरी आगारी दिली काही हरकत नाही, पण पुरुष व्यक्ती घरात असतील तर नक्कीच मी म्हणेल पुरुष व्यक्तींनीच आगारी देणं खूप महत्त्वाचं असतं. तुमचे आई वडील गेलेले असतील, आजी आजोबा गेलेले असतील, त्यांचं नाव घेऊन त्या आगारीत तुम्हाला ते सर्व अन्न कुस्करून घ्यायचं आहे. अन्न घेताना आगारीत टाकायला अन्न घेताना थोडंसंच घ्यायचं आहे. एक लहानशी चपाती, त्यावर वरण भात भाजी पोळी तांदळाची खीर, हे सर्व नीट कुस्करून घ्यायचं. कुस्करताना थोडंसं चमचाभर तूप टाकायचं त्यात आणि सर्व अन्न नीट कुस्करून 5 घास अग्नीत टाकायचे आहे. अग्नीत घास टाकताना तुमच्या पितृदेवांना क्षमा याचना करून घ्या, मनातील इच्छा बोलून घ्यायची आहे आणि तुमच्या पितृदेवांचं नाव घेऊन ते 5 घास तुम्हाला टाकायचा आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने जरी 5 घास टाकले किंवा घरातील एका व्यक्तीने 5 घास टाकणं आगारीत खूप महत्त्वाचं असतं. पितृदेवांना तुमच्या मनात जी इच्छा असेल ती बोलून घ्या, अडीअडचणी असेल बोलून घ्या, क्षमा याचना मागून घ्या आणि 5 घास आगारीत नक्की टाकायचे आहे. यामुळे कितीही प्रखर पितृदोष असू द्या, 3 पिढ्यांचा तुमचा पितृदोष नक्कीच नष्ट होईल, दूर होईल आणि पितरांचे भरभरून आशीर्वाद मिळेल. आगारीत जर अन्न तुम्ही दिलं तर पितर खूप तृप्त होतात. आपल्याकडून पितरांचे काही सेवा करण्यात राहून गेलेली असेल, त्यांचं अंत्यविधी वगैरे ते जेव्हा गेलेले असतील, त्यांना काही म्हणजे काही राहून गेलेलं असेल तेव्हा करताना तुमच्याकडून, आणि तुम्ही जर असं पितृपक्षात सर्व पितरीला किंवा त्यांच्या तिथीला आगारी जर दिली तर पितर नक्की तृप्त होतात, मोक्ष मिळतो, त्यांना मुक्ती मिळते. म्हणून आगारी द्यायला विसरू नका. सर्वांनी आगारी द्यायची आहे. तुमची झाली असेल पितृपक्षात देऊन तर तुम्ही नाही दिली सर्व पितरीला काही हरकत नाही.
सर्व पितृ अमावस्येला आपल्या पितरांच्या नावाने थोडं का होईना दान नक्की करायचे आहे. तुम्ही पैसे दान करण्यापेक्षा कुणाला तरी खायला अन्न पाणी असं दान करायचं आहे. त्याचबरोबर एखादी चादर, ब्लँकेट, चप्पल, छत्री म्हणजे तुम्हाला खिशाला जेवढं परवडेल ना त्यांना नक्की दान करायचं आहे. किंवा एखादा ब्राह्मण जर भेटला तर मी म्हणेल एक दिवसाचं भोजन होईल नीट संपूर्ण कुटुंबाचं, ब्राह्मणाला नक्की एवढं दान द्यायचं आहे तुम्हाला. किंवा एखाद्याला तुम्हाला पेढे, आता तुम्हाला या दिवशी जर जमलं ना कुणाला सव्वा पाव पेढे, सव्वा पावशेर पेढे हे नक्की दान करा. आणि पांढऱ्या कलरचे किंवा पिवळ्या कलरचे आपल्याला हे पेढे दान करता आले, एखाद्या गरीबाला दिले तुम्ही तरीही चालेल, एखाद्या ब्राह्मणाला दान केले सव्वा पावशेर हे पेढे घेताना दुकानदाराला सांगायचं की आम्हाला पाव किलो आणि त्यात थोडेसे अजून वाढवून असे सव्वा पावशेर सव्वा पाव पेढे घ्यायचे आहे. आणि ते पेढे तुमच्या पितरांचं नाव घेऊन कुणाला तरी नक्की दान करायचं आहे. पैसे दान करण्यापेक्षा असं दान खूप महत्त्वाचं ठरतं, कारण त्या पैशाचा वेगळा जर त्यांनी म्हणजे वेगळ्या ठिकाणी वापरले तर मग चुकीच्या गोष्टी जर त्यांच्या हातातून घडल्या तर मग त्याचंच पाप आपल्याला पण लागू शकतं. म्हणून पैसे देण्यापेक्षा मी म्हणेल खायला प्यायला द्या, ब्लँकेट द्या, चादर द्या, चप्पल द्या, छत्री द्या, अन्न पाणी द्या. कुणाला शिक्षणाला मदत लागत असेल तर नक्की दानधर्म अशा पद्धतीने पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी सर्व पितृ अमावस्येला सर्वांनी हा दानधर्म नक्की करायचा आहे. आणि सव्वा पाव पेढे जमले तर तुम्हाला नक्की दान करा आपल्या पितरांचं नाव घेऊन. सर्व पितृ अमावस्या आहे, पितृलोकात जाताना तुम्ही त्यांच्या नावाने जर असा गोडाधोडाचा म्हणजे हे सव्वा पाव जर पेढे तुम्ही दान केले, नक्कीच सांगते 100% पितृदोष नक्कीच दूर होईल. चांगल्या 3 पिढ्यांचा तुमचा पितृदोष दूर होईल. पितृदोषामुळे बऱ्याचशा अडचणी आपल्या घरात निर्माण होत असतात, बऱ्याचशा म्हणजे प्रगतीत अडथळे येतात. कधीच पितरांविषयी वाईटसुद्धा बोलत जाऊ नका. काही वेळा काय होतं ना, आपण महिला सर्व करतो, पुरुष लोक पण सर्व करतात आणि थोड्यासाठी घालवून बसतात. कुणालाच कधी वाईट बोलू नका, गेलेले असेल किंवा हयात असतील कुणाविषयीच कधी वाईट बोलू नका. कर्म असतात आपले, कर्म चांगले कर्म केले तर नक्की एक ना एक दिवस मी म्हणेल फळ नक्की देऊन जातात. पितृदोष असेल तर बरेचसे असे पितृदोषामुळे अडीअडचणी घरात निर्माण होतात, घरात मुलामुलींचे लग्न ठरण्यात प्रॉब्लेम होतात किंवा लग्न झाल्यानंतर संतान होत नाही किंवा घरातील महिला असतील, पुरुष व्यक्ती असतील, मानसिकरित्या दुर्लभ म्हणजे मानसिक त्रास होतो त्यांना, काही ना काही चिंता सतावत राहते, मुलं आजारी पडतात किंवा घरातून आजारपण जायचं नावच घेत नाही. बऱ्याचशा असे दोष असतात पितृदोषामुळे, बऱ्याचशा अशा अडचणी असतात. आपण कितीही कमवा पण त्या पगार आपल्याला पुराच पडत नाही, तो पगार येतो आणि जातो असं पण काही वेळा होतं. घरात आजारपण असेल तर त्या घरात पैसा कधीच टिकत नाही. आणि या गोष्टी जर होत असेल ना तर पितृदोष हा असतोच हमखास, थोडा का होईना सगळ्यांना पितृदोष असतो. आणि मग जर आपण असे उपाय केले पितृपक्ष आणि सर्व पितृ अमावस्येला तर 100% पितृदोषातून सर्व अडचणीतून आपल्याला मार्ग नक्कीच मिळतात. आता समजा सर्व पितृला तुम्हाला काहीच नाही जमलं तर मग काय करायचं, थोडासा अळणी भात शिजवायचा आहे. महिला असो पुरुष असो, महिलांना काही 4 दिवस वगैरे असेल तर पुरुष दादांनी जरी हा उपाय केला तरी चालेल. तांदूळ घ्यायचे, तांदूळ घेताना अख्खेच तांदूळ घ्यायचे, तुकडा मोगरा वगैरे तांदूळ घेऊ नका, अख्खाच तांदूळ घ्यायचा आहे. आता आपल्याला दही भाताचे 5 उपाय करायचे आहे. तर काय करायचं, अळणी भात शिजवून घ्यायचा. भात शिजवताना जास्त तांदूळ धुवू नका, एकदाच धुवायचा आहे आणि लगेच शिजवून घ्यायचा आहे. पहिला दही भाताचा घास तुम्हाला कावळ्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. दुसरा घास आपल्याला आगारीत टाकायचा आहे. तुम्ही जर काही जास्त जेवण नसेल बनवलं आणि आगारी केली आहे तर मग काय करायचं, नुसता दही भात आणि त्यावर थोडी तुपाची धार टाकली आणि ते कुस्करून अन्न तुम्ही आगारीत टाकलं पितृदेवांचं नाव घेऊन, तर नक्कीच सांगते पितृदेव नक्की तृप्त होतील. तर असा घास आपल्याला आगारीत सुद्धा ते दही भात थोडासा शिंपडायचा आहे. त्याचबरोबर पक्ष्यांना तुम्ही 1-2 ठिकाणी 4-5 ठिकाणी म्हणजे घराच्या आजूबाजू जरी थोडा थोडा दही भात ठेवून दिला ना काही हरकत नाही. कावळा खातोय, चिमणी खातंय, कबूतर खातंय, खाऊ द्या, सगळे तृप्त झाले ना तर तुम्हालाच भरभरून आशीर्वाद मिळेल. आता तुमच्या घरात जर कुणाला दृष्ट लागलेली असेल, तुमच्या घरात मुलांना मुलं ऐकत नसतील, वागत नसतील तुमच्याशी नीट, मूल लहान असो मोठी असो, आईने या दिवशी अळणी भात त्यावर थोडंसं दही ठेवायचं, मुलाला पूर्व पश्चिम उभा करायचा आहे आणि 7 वेळा मुलावरून तो दही भात उतरवून घ्यायचा आणि बाहेर कावळ्या चिमण्यांना खायला ठेवून द्यायचा. आता हे दही भाताचे उपाय किंवा आगारी वगैरे सर्व पितृला सर्व उपाय आपल्याला 12, 12:30 किंवा 1 वाजेच्या दरम्यान आतच करायचे आहे. खूप उशीर करू नका महिलांनो, म्हणून सांगते जर असं या दिवशी लवकर उठायचं आहे आणि जेवढी सेवा जमेल ना, सर्व पितृ अमावस्या आहे, पितृपक्षाचा शेवटचा दिवस, आपल्या पितरांना आनंदाने त्यांना पाठवणी करायची आहे पितृलोकात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद सुद्धा मिळवून घ्यायचा आहे. म्हणून ह्या सेवा नक्की करायच्या आहे.
सर्व पितृ अमावस्येला दही भाताचा हा उपाय तुम्ही मुलांवरून सुद्धा ओवाळून दही भात 7 वेळा ओवाळून बाहेर पक्ष्यांना ठेवू शकतात. त्याचबरोबर घराला दृष्ट लागली असेल, घरावरून सुद्धा मुख्य दाराबाहेर उभं राहायचं आणि थोडासा दही भात एखाद्या पत्रावळीत घ्यायचा आणि 7 वेळा घड्याळाच्या दिशेने महिलांनो तो दही भात उतरवा आणि घराबाहेर तुम्हाला एखाद्या पशु पक्ष्यांना खायला ठेवून द्यायचा आहे. त्याचबरोबर तुमची गाडी असेल, त्या गाडीवरून वाहन असेल, सायकल असो, दोन चाकी वाहन असो, 4 चाकी असो, तुम्ही थोडासा दही भात आपल्या वाहनावरून सुद्धा उतरवून टाकू शकता. खूप छान उपाय आहे दही भाताचे, नक्की करा महिलांनो. त्याचबरोबर आपल्या घरातला वास्तुपुरुषाला सुद्धा आपण हे उपाय तर करतोच आहे दही भाताचे. कावळ्याला घास दिलाय आपण दही भाताचा, आगारीत घास टाकलाय दही भाताचा, मुलांवरून दही भात ओवाळून टाकलाय, घरावरून ओवाळून टाकला, गाडीवरून ओवाळून टाकला. तसंच थोडासा दही भात घ्यायचा एखाद्या कागदावर किंवा पत्रावळीवर मूठभर दही भात घ्यायचा, त्यावर थोडी साखर टाकली काही हरकत नाही आणि घराच्या मुख्य हॉलमध्ये तुम्हाला मध्यभागी हा दही भात सकाळी 12 ते 12:30 वाजेपर्यंत ठेवून द्या. वास्तुपुरुषाला नमस्कार करायचा आहे की आमच्या घरातील, आमच्या वास्तूतील जी काही नकारात्मकता असेल दूर होऊ दे, नष्ट होऊ दे, घरात सुख शांती नांदू दे, लक्ष्मी येऊ दे, असं बोलून तुम्हाला तो दही भात वास्तुपुरुषाला सुद्धा नैवेद्य द्यायचा आहे. दर अमावस्येला वास्तुपुरुषाला शांत करणं आपलं काम असतं आणि आपल्या महिलांनाच हे काम करायचं आहे. आपल्या घराचं गोकुळ व्हावं, शांतता राहावी, सुख शांतता आनंद आरोग्य ऐश्वर नांदावं, लक्ष्मी नांदावी म्हणून दर अमावस्येला अशा पद्धतीने गोळाभर भात, मूठभर भात, त्यावर दही साखर ठेवून वास्तुपुरुषाला हॉलमध्ये ठेवून द्यायचा आहे. आता समजा तुमचं घर लहान आहे आणि कुणी ना कुणी येत असेल, मग वास्तुपुरुषाला तुम्ही एखाद्या कोपऱ्यात जरी तुम्ही तो दही भात ठेवून दिला, ईशान्य कोपऱ्याला उत्तर आणि पूर्वच्या मध्ये तुम्ही तो दही भात ठेवून दिला, काही हरकत नाही. वास्तुपुरुषाला दही भात ठेवताना तुम्ही उत्तर पूर्वच्या मध्यभागी ईशान्य कोपऱ्यात ठेवायचा आहे आणि पितृदेवतांना घास ठेवताना, कावळ्याला ठेवताना दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. हा फरक नक्कीच जाणून घ्या. आपला वास्तुपुरुष शांत झाला तर आपल्या घरात सुख शांती येणार आहे आणि पितृदेवांना घास ठेवला दक्षिण दिशेला तर आपल्या पितृदेवांना तृप्ती मिळेल आणि ते संतुष्ट होऊन त्यांच्या पितृलोकात परत जाणार आहे, आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन.
तर हे सर्व उपाय जर जमले ना नक्की करायचे आहे. अगदी साधे सोपे उपाय आहे, नक्की करा. सकाळी लवकर उठून आपल्याला हे सर्व उपाय करायचे आहे आणि आपल्या पितृदेवांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. कारण सर्व पितृ अमावस्येला सर्व पितृ आपल्या पितृलोकात पुन्हा परत जातात आणि त्याआधी आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून जेवढे उपाय जमेल ना नक्की करा. महिलांनो, दादा, सर्वांनी हे उपाय नक्की करा आणि आपल्या पितृदेवांना प्रसन्न करून घ्या. बऱ्याचशा अडीअडचणी पितृदोषामुळे येतात, त्या सर्व अडचणीतून नक्कीच मार्ग मिळेल.